राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, मागच्या वेळेला आपण पहा कुळीत काढाचा म्हणजे हुळगा, त्याला हुळगा म्हणतात आमच्या गावरान भागात आणि काही भागामध्ये कुळीत म्हणतात ती. तर मग बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का कुळदाची म्हणजे तिखट जिलेबी करून दाखवा आणि काही मित्रांनी सांगितलं होतं का कुळदाचे शेंगोळे बनवून दाखवा. तर मला असं वाटत आहे मित्रांनो का तिखट जिलेबी आणि शेंगोळे हे एकच वस्तू असेल, म्हणजे एकच पदार्थ असणार आहे हा. तर मग मित्रांनो आमच्या गावरान भागामध्ये ना ही शेंगोळी बनवतात, त्याला शेंगोळेच म्हणतात आमच्या गावरान भागात आणि त्याचा कालवण लय मस्त होत आहे त्या पिठापासून कुळदाच्या. तर आज आपण ते शेंगोळी बनवणार आहेत. तर आमच्या गावाकडे त्याला मित्रांनो शेंगोळीच म्हणतात. कृपया विनंती आपल्याली का आपल्या भागात प्रत्येक भागामध्ये काय काय म्हणतात ना मला कळवा, म्हणजे मलाही कळेल का आपल्या भागामध्ये काय म्हणतात. तर चला आज या एकदम चविष्ट आणि मस्तपैकी आमचा गावरान पदार्थ आमच्या गावरान पद्धतीनं आज आपण बनवणार आहेत कुळीदाची हुळगेची शेंगोळी. तर चला रामदाची आई बनवणार आहे आता, तयारी चालू आहे. पहा आता इकडे पीठ आहे, तर ती आता पीठ कालवा घेणार आहे. तर कशा पद्धतीनं मित्रांनो बनवते ना ते आपण पाहत राहा कृपया मित्रांनो. तर चला बनवूया शेंगोळी.
तर भावा बहिणीनो, आपल्याला ना आज ह्या हुळग्याच्या पिठापासून शेंगोळे करायची ती आणि ते शेंगोळ्यांले नाही का कच्चंच हुळावळं दळायला लागत होती आणि बेसन पीठ करायचं असला का मग भुजून घेते ती, डाळ करायची असली तरी भुजून घेते ती. चला आता आपल्याला ना ही मी परात घेतली पीठ मळाय, तर त्याच्या आधी ना थोडा पाणी वतायचं याच्यात. पाणी वतला का मग त्याच्यात थोडा मीठ टाकायला लागत आहे, म्हणजे पिठातही बी मीठ मळायला लागत आहे का नाही, मग मोठाला मीठ आहे त्या इरत नाही, त्याच्यामुळं मग आधी पाण्यात थोडा असा खलून घ्यायचा. आणि मग त्याच्यात आपण आहे ना मिरची हळद टाकून घ्यायला लागत आहे. पीठ मळताना ह्या आधी टाकायला लागत आहे आणि नंतरही फोडणी देताना म्हणजे मसाल्यात मसाला वाटून फोडणी देताना परत मीठ मिरची टाकायला लागत आहे थोडी थोडी. तर ही हळद आहे आणि थोडी बुकटी मिरची टाकली. मग आता याच्यात आपल्याला ना थोडा थोडा पीठ टाकायचा, म्हणजे आपल्याला पाहिजे तसा जेवढी माणसं असली तेवढा पीठ मळायचा. तर आपण आता 2-3च माणसं आहेत ती, त्याच्यामुळं थोडाच पीठ मळायची आपल्याला. तर आज मी ह्या निसून मस्तपैकी आणि गिरणीतून दळून आणलं ती. ते जातेवर दळायला ना तर आपल्याला एवढी काही सवय नाही दळायची, ते कच्चं हुळावळं लई जड जात आहे जाता दळताना, त्याच्यामुळं मी गिरणीतूनच दळून आणलं आहे. चिकन चिकन आहे मस्त होळी असं शेंगोळ्या करायला ना चिकनच पीठ लागत आहे. त्या बाया असं पीठ आहे कच्चं कच्चं हुळावळं दळलं होतं मी.
आता ह्या पीठ आहे ना याच्यात असं थोडा घेऊ, थोडा थोडाच टाकायचा म्हणजे मग मळता व्यवस्थित येत आहे. असं मस्तपैकी मळून घ्यायचा. लई नाही पाणी टाकायचं ते आहे ना लय आसाट होते तवाच. तर याच्यात आपण आहे ना हळद, मिरची आणि मीठ टाकला आणि त्याच्यात लसूण जर असला ना, लसूण असं ठेसून बारीक बारीक करून टाकला तर ते अजूनच भारी होत आहे. तर पण लसूण नव्हतं त्याच्यामुळं मग मी थोडंसं या मिरची त्याच टाकला. त्या बाय असा मळून घ्यायचा मस्तपैकी. त्या थोडा आसाट झाला आहे, लय आसाट नाही, मग आसाट असला का ते हाताने चिटकात आहे. असं एकदम मीडियम ठेवायचा, लय आसाटही नाही लय राटही नाही. आणि मग असा मस्तपैकी मळून घ्यायचा. झालं मग आता पीठ मळायचं काम. आणि त्याला चिकट राहत आहे का नाही, त्या सारखा हाताला चिटकत राहणार, परातीला चिटकत राहणार. ह्या पीठ चिकन राहत आहे असं चिकट ना, त्याच्यामुळे ह्या परातीला लय चिटकत आहे. मग ह्या मी अशी कलथीना खुरपून घेते, तर कारण असं हाताने चोळून निघत नाही ना, मग त्या कलथीनाच खुरपून घ्यायला लागत आहे. तर आपला पीठ मळून झाला आता. आता ह्या असं एवढा गोळा केला मी, आणि याला ना वरून थोडा तेल लावायचा, म्हणजे असं करताना नाही का चिटकत नाही हाताला. तर मी थोडा तेल लावून घेते, पूर्ण गोळ्याला असं लावून घ्यायचा ह्या तेल, म्हणजे मग खाली पळपटालाही चिटकत नाही आणि हातालाही चिटकत नाही. तर मी कांदा टोचलं ती ताराला, तर कोणी म्हणशील कायला टोचलं ते, आपल्याला ना ह्या कालवणासाठी बुजत घालायची ती. तर मी भात घातला होता, म्हणलं पीठ मळता मळता भात शिजून जाईल, आपला भातही शिजला आता. आणि मग आता कांदा मी ना बुजत घालते. हे आपलं 4-5 कांदा घेतलंच मी, आणि अजून काय काय लागतं ते मी दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. तर भावा बहिणीनो, हा आपला गावाकडचा पळपट, हे घरीच बनवून घेईल राहतं ती कारागिराकडून, म्हणजे त्याच्यामुळं पका मोठे लाकडाचा सागाचा बनविले हा. तर आता आपण ना इथं ह्या पीठ मळून गेले का नाही, तर आता मस्त मऊ मऊ झाला आहे. आपण याची आता शेंगोळे करायला सुरुवात करू. त्याच्यासाठी मी थोडा तेल घेतला याच्यामध्ये, म्हणजे अशी वळता नाही का नाही हाताला चिटकत नाही आणि पळपटाला चिटकत नाही. मग अशी वळताना याला थोडा तेल लावायचा, म्हणजे मग मस्त होत्या ती, चिटकत नाही ना, मग चिटकली का त्या मोडून जात्या ती. तर अशी गोल गोल करायची, तर हातवय करीत ती आणि अशी करीत ती, ज्याला जसं जमल तसं.
आणि हातवय बी करून अशी. तर आपण भाकर कशी लाटीतोय पण त्या लाटण्यानं लाटीतोय, तर हे आपण आहे ना हातानंच अशी करायला लागत ती. मग त्याबरोबर आपोआप अशी लांब लांब होत चालत ती. ह्या पाया अशी. तर आपल्याला जशी वाटली तशी ते आपण करू शकतोय. तर इकडे एक झाला, तर अशी सगळीच अशी करायची. काय हातवय अशी करीत ती, हातवय जमत ती, पण मला नाही हातवय एवढी खास जमती, म्हणून मग मी पोळपाटावरच करते.
ह्या पहा दोस्तांनो, आता मस्तपैकी आता आपली ही शेंगोळी तयार झाली. हे पहा आता मित्रांनो, यालाच म्हणतात का तिखट जिलेबी. आपण नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. हे पहा आणि मित्रांनो एक विशेष असे का आपल्या भागामध्ये काय म्हणतात ना, प्रत्येक भागामध्ये तो शब्द सांगा आपल्याला, कारण आमच्या भागात असंच म्हणतात मित्रांनो. तर चला चला आपला ह्या शेंगोळे करायचं काम आता मस्तपैकी कुळदाच्या पिठाची, हुळगेच्या पिठाची, आणि ही कशी बनवायची ना आता याचा स्वयंपाक म्हणजे रेसिपी या कशी बनवायची ना आपण रसा, ते पण आता या व्हिडिओमध्ये पाहणारच आहेत मित्रांनो. तर मित्रांनो हा पहा आता आमचा लहान मुलगा आदित्य, तो आता झोपातून उठलाय. मग त्याच्यामुळे ना तो त्याच्या आईला स्वयंपाक करून देत नाही, मग तो सारखा रडत राहतोय. मग त्याच्यामुळे तो आता मांडीवर बसलाय. मग त्याच्यामुळं मग मी आता इथून पुढे ना ती फक्त कृती करणार आहे आणि काय काय कृती करेल ना ते फक्त मी आपल्याला सांगेल मित्रांनो. तो म्हणजे बोलून देत नाही व्यवस्थित, मग तो आरडत राहतोय ना. मग चला आता आहे ना हे आपली शेंगोळी पूर्ण तयार झाली. हे पहा पूर्ण आता आपली शेंगोळी तयार झाल्यात. आणि ह्या खोबऱ्या मित्रांनो, हा पहा सुका खोबरा चुलीतून आपण आरातून बुजून घेतला, याचा जाळ झालाय पहा, थोडासा बुजून द्यायचा आणि मग असा फुकून टाकायचा. तर आता ह्या ज्या शेंगोळ्यांचा आपल्याला कालवण करायचं ना मित्रांनो, त्याच्यासाठी आपण काय काय वाटण्यासाठी घेतलंय ना साहित्य ते मी आपल्याला दाखवतोय पहा. आता हा एवढाच आपण हा सुका खोबरा बुजला, हा पहा सुका खोबरा, तिकडं थोडं शेंगदाणा घेतलं ते पहा वाटाय, शेंगदाणा घेतलं थोडंसं वाटायला, आणि हे 4-5 कांदा बुजून घेतलं ती. मग त्याच्यानंतर ही कोथिंबीर आहे आपल्याकडं, कढीपत्ता दाखवू. आणि हा जो कढीपत्ता आहे ना मित्रांनो, हा आपण फक्त म्हणजे फोडणीसाठी वापरणार आहे ती, हा काय आपण वाटून नाही घेणार. तर चला पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, खोबऱ्याची वाटी बुजून घेतली, शेंगदाणे ती, 4-5 कांदा बुजून घेतलं आणि कोथिंबीर. तर एवढा आपली आपला पाठीव वाटून घ्यायचे. तर चला आता तिकडं चुली आहे ना मित्रांनो, कढई आता ठेवायला लागेल ती कढई, आणि तिच्यामध्ये ना पाणी तापा ठेवायला लागेल, कारण ह्या ज्या आहेत ना तर ह्या आपण गरम पाण्यातच वरून सोडतोय आणि गार पाण्यात सोडल्या ना कदाचित मित्रांनो त्याची चव नाही राहत आणि कदाचित त्या इरत ना, मग त्याच्यामुळं मग त्या कढईमध्ये आता पाणी ठेवायला लागेल. तर हा लहान पोरगा जर उठला ना मित्रांनो, मग तो तिला त्याच्या आईला बोलू नाही देत नाही, मग त्याच्यामुळे तो पा कसा पाहतोय आपल्याकडं. चला आता ती कृती करील आणि बाकीचा व्हिडिओ मीच बोलेल बाकीच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आता दोस्तो नाही पा, हा जो पाट आहे आपला याच्यावर आता खोबरा ठेचायचा काम चालू आहे. खोबरा आपण भुजून घेतलाय ना, तो ठेचायचा काम चालू आहे वरावट्याना. मग त्या साहित्य पहा तिकडं आता कांदा, शेंगदाणं, कोथिंबीर तेवढा आता या पाठीवर आपण मस्त मसाला करून घेणार आहे. ती आता पाठीवर वाटणार आहेत. तर या पाठीवरचा मसाला आहे ना मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे एकदम भारी राहत आहे. आणि तसं आमच्या काही मिक्सर आहे नाही मित्रांनो, आणि मिक्सर असला ना तरी आम्ही पाठीवरच वाटतोय. तर आता आपला मस्त मसाला तयार होणार आहे. चालाय वाटायचं काम. अर्ध्या व्हिडिओमध्ये मी बोलतोय मित्रांनो, कारण आता तुम्हाला तर मी अडचण सांगितलीच ना, अशी अडचण राहते या पोरा सोरा घेऊन मग या स्वयंपाक पाणी राहत आहे. बारीक पोरं राहतात, झोपातून उठले होत्या रडतच राहतात मित्रांनो. आता हा मसाला मस्त आपला तयार होईल पाठीव. तर दोस्तो ना पहा, या पाठीव आपला पूर्ण बारीक मसाला असा तयार होत आलाय. हा पहा एकदम बारीक तयार झाला आहे पहा. आणि आता फक्त थोड्याच वेळात 1 ते 2 मिनिटात हा पूर्ण तयार होईल आपला मसाला. हा पहा आपला मसाला एकदम तयार झालाय. आता काढून घेऊ पाठीवरून. तर काढून घ्यायचा काम चालू आहे, तो वरवटा धुवायचा काम चालू आहे. तो पहा वरवटा पाटा पुन्हा व्यवस्थित धुवून ठेवायचा मित्रांनो. चला आता हा मसाला पूर्ण तयार झाला. ह्या मसाला पाटा आपला वरवटा धुवून घेतलाय ना आपण, त्याचं पाणी आहे, मसाल्याचंच पाणी आहे मित्रांनो. हा मसाल्याचा गोळा आपला पहा एकदम मस्तपैकी मसाल्याचा गोळा आपला तयार झाला आहे. आता आपण पाटाही धुवून घेऊ मस्त, आणि त्या पाट्याला काय चिटकेल मसाला आहे ना असा, तोही काढून घेऊ असा, आणि मस्त पाटा धुवून ठेवू. चला आता आपल्याला मस्त रसा बनवायची, मस्त कालवण बनवायची आता. तर आता आहे ना दोस्तांनो, हे पहा या कढईमध्ये पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. विशेष करून ना आपण आता गरमच पाणी या कालवणाला वापरणार आहेत. तर ते आता गरम झालं आहे, मग आपण आता या तांब्यामध्ये ओतून ठेवू. त्या तांब्यामध्ये ओतून ठेवलं त्या, आणि बाकीचं पाणी आता आपण गरमच करून घेऊ. आणि मग थोडं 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 थोडा मग आपण गरम पाण्यामध्येच ह्या करणार आहेत कालवण मित्रांनो रसा. तर चला आता आहे ना पाणी गरम होत आहे आपला, आणि आता आपल्याला फोडणी द्यायची त्या मसाल्यांची. तर चला मित्रांनो आता मस्तपैकी आपण फोडणी करू आणि मग त्याच्यात त्या शेंगोळ्या आपण सोडणार आहेत. तर चला आता कढई ठेवले, पाणी तापून झालं, आता तेल टाकून घेऊ कढईमध्ये फोडणीसाठी.
आता हा कसा रसा होणार आहे मित्रांनो, आपण शेवटपर्यंत पाहत राहा. एकदम मस्त रसा करणार आहेत आपण. चला तेल टाकलाय मस्त फोडणीसाठी आणि आपल्याला काही मसाला टाकून घ्यायचे आहेत. आपण इकडं हा मसालाही पाठीवर वाटलाय, तोही टाकूनच घेणार आहेत आपण हा मसाल्याचा गोळा. तर चला आता हा कढीपत्ता टाकू तेलामध्ये आपण मस्त. तर तेल लय उडत आहे मित्रांनो, हे पहा. तर फोडणीसाठी आपण मी सांगितलं होतं मग कढीपत्ता आपण मागून वापरणार आहेत. तर चला आता आपण ही मस्तपैकी आपली फोडणी तयार होऊ राहिली. आणि हे बाकीचं मसाला आपलं कायमचंच मसाले, ते हळद, मिरची, लाल मसाला, काळा मसाला, हे सगळा मसाला आपण आता या फोडणीमध्ये टाकून घेणार आहे मित्रांनो. काळा मसाले हा, हळद टाकले, लाल तिखट मिरची टाकले, कांदा लसूण मसाले मित्रांनो. हा एकदम मस्त असा रसा होणार आहे. याची मस्त आता फोडणी तयार होणार आहे. आणि हा जो पाठीवर वाटेल मसाले ना आपण आता त्या मसाल्यांमध्ये मिक्स करणार आहे ती. आता एवढ्या मसाल्यांची ग्रेव्ही म्हणजे एकत्र मस्त असा मसाला तयार होणार आहे. आणि मग त्याच्यात आपण नंतर गरम पाणी टाकणार आहे ती. आणि मग त्या गरम पाण्यामध्ये आपण त्या शेंगोळी टाकणार आहे ती. आणि या मसाल्याचा पाणी टाकला आपण मित्रांनो त्याच्यामध्ये. पहा एकदम खमंग असा वास येतोय मस्तपैकी. आता ह्या गरम पाणी आपण केलं ना, हे याच्यामध्ये टाकून घेणार आहेत. आता शक्यतो गरमच पाणी वापरायचं मित्रांनो. आणि आपल्याला पाहिजे असा रसा आणि पाहिजे एवढ्या प्रमाणात आपण पाणी टाकणार आहेत. थोडंसं आपल्याला मीठ टाकायला लागेल चवीनुसार. हे पहा मीठ, मोठाला मीठ चवीनुसार आपण टाकणार आहेत आता. आणि हा आपला पाणी तापेलच आहे मस्त मित्रांनो. तर त्याच्यामध्ये आता आपण जे आपण शेंगोळे बनवलेत ना कुळदाच्या पिठापासून, हुळगेच्या पिठापासून मित्रांनो, ते आता आपण या पाण्यामध्ये मस्त सोडणार आहेत आता. दोस्तांनो, ह्या पाणी गरम तर आहेच, पण आहे ना याला आपण थोडी उकळी येऊन देऊ, आणखीन थोडीशी उकळी येऊन देऊ. कारण आपण गरम करून फक्त तिकडं ओतून ठेवला होता ना, मग त्या काही गार नाही झाला, आहे गरमच कोमटच, पण त्याला आपण आता या मस्त जाळं थोडीशी उकळी येऊन देऊ. आता मस्त उकळी आली आहे पहा आपल्या रश्याला. हे आपण ज्या शेंगोळी बनवल्यात ना, हे याच्यात वरून आला सोडून द्यायचे पहा. हे आपण बनवल्यात तर ते आता मस्त सोडायचं काम चालू आहे वरून त्या पहा, एकदम आला सोडून द्यायची मित्रांनो. अशा उकळलेल्या पाण्यामध्ये सर सोडले ना, इरती नाही काय नाही, एकदम मस्त होतात हे पहा.
आणि त्या उकळलेल्याच पाण्यात सोडायला लागत ती. तसा आपण गरम करून घेतलाच होता. तर आता थोड्याच वेळात आता या शिजतील, एक 10-15 मिनिटात. आता हा आपण मस्त जाळ करू. एवढी सोडून घेतली का पहा, आता पूर्ण सोडून झाल्यात आपली आणि एकदम मस्त रसा होणार आहे आता. तर चला आता जाळ करू मस्त. आणि तो आता झाकण नाही ठेवायचा मित्रांनो, कारण कढई पूर्ण भरले ना, कालवण उतू जाऊ शकतोय. उतू गेला तर त्याची सगळीच चव जाईल. तर चला आपण अशीच उकळी घेऊ आता जाळ करून मस्तपैकी. मस्तपैकी आपला ह्या शेंगोळ्यांचा कालवण शिजलाय. आता ह्या उतरून ठेवलाय आपण चुलीवरून खाली. आणि आता आहे ना भाकरी करायचं काम चालू आहे, बाजरीच्या भाकरी. तर मग बाजरीच्या भाकरी झाल्या का मस्त गरम गरम कालवण, मस्त आरावरच्या गरम गरम भाकरी, मग आपण जेवणार आहे ती. तर चला आता भाकरी होत्या तोपर्यंत. तर दोस्तांनो आता मस्त आपला ह्या पहा कुळीदाच्या पिठापासून शेंगोळी बनवल्यात आणि मस्त त्याचा रसा आपण बनवलाय, तो शिजलाय. इकडं आपली बाजरीची भाकर आहे, हिरवी मिरची तळेले तोंडी लावायला. तर आता आपली पंगत जेवायला बसले. तर आमच्याकडं मोठ्या प्रमाणात ह्या केला जातात मित्रांनो या शेंगोळे. तर आपल्या भागात काय म्हणतात नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. चला आता बरं पाहू कशी लागत आहे ती. एकदमच अप्रतिम मित्रांनो, एकदम भारी. आपण पण बनवून पहा मित्रांनो, तर एकदम भारी लागत. चला आमचे पंगत जेवायला बसले. तर आता रामदा चायना घेतलाय वाढून मस्त आमचा मस्त हा गावरान स्वयंपाक चुलीवर बनवेल. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे ती. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.